88चा पाढा म्हण.
88 एके 88, 88 दोन 72, 88 त्रिक 156, 88 चौक 328, 88 पंचे 410, 88 सात 525, 88 साते 615, 88 आठे 720, 88 नऊ.
बघा, एवढा 88चा पाढा पाठ आहे. आपल्याला येतो का? आपण आपल्या या टायमामध्ये तर काही येत नव्हतं एवढं पण. तुला पण येतं ना? हो म्हण. हं? सगळं बसलं पाहिजे.
तो याद रख, इधर गाय रहता है तो इधर गाड़ी गाड़ी कोई घोड़ा गाड़ी है। दूसरा है क्या? कोल्हापूरचा म्हातारा, म्हाताराची बायको, बायकोचा मुलगा, मुलगाचा नोकर शेकोटीला गेले. कोल्हापूरचा म्हातारा, म्हाताराची बायको, बायकोचा मुलगा, मुलगाचा नोकर, नोकराचा कुत्रा शेकोटीला गेले.
मला मला सरांनी सांगितलं, माहिती नव्हतं मला.
एकदम सर्व नाही. एक कोणी लीडर लीडर घ्यायचं, जे म्हणणार ते रिपीट कर. हा? असं कर, एकदम नाही. Hands on myself. विसरले. Hands on myself. What is this dear? This is my nutcracker, my only dear. Nutcracker, nutcracker, diggy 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 doo. That's what I learn at my school. Hands on myself. And what is this dear? This is my eye blinker, my only dear. Eye blinker, nutcracker, diggy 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 doo. That's what I learn at my school. Hands on myself. And what is this dear? This is my nose blower, My mommy dear, no slower, I bring the nutcracker.
Sir.
तुम्ही बोला. Front line. Ananya. Knock at the door. Knock at the door. Knock at the door म्हणजे काय? दरवाजाला खटखट करणं. Knock at the door, दरवाजा. Knock at the door. Peep in. Peep in. आत बघ. Pull the latch. कडी, कडी, कडी. Take the chair. Sit down there. हे काय? चिन. याला काय म्हणतात?
32 एके 32.
32, 1 96, 32, 41, 32, 6, 32, 25, 92, 32, 7, 2, 32, 8, 904, 32, 7, 256, 32, 9, 200, 632, 10, 320.
झाला? बघा, आपल्याला तर येतो का 32चा पाडा? नाही. तू म्हण गं. पाडा म्हण कोणता पण. कितीचा म्हणते? 81?
91.
91. बरं, 91चा पाडा. येते का? मी दिसते का? मोठ्याने. तिथं आजी.
91 एक 91, 91 2 81, 91, 3 1 276, 91 चौक 264, 91 5 455, 91 7 540, 91 7 637, 91 8 728, 91 9 519, 91 10 910.
बापरे, 91चा.
आणि वाढदिवस हा आपण गेल्या 7 ते 8 वर्षापासून आपल्या शाळेमध्ये मोठ्या आनंदाने, उत्साहाने दरवर्षी आपण साजरा करतोय. आणि त्या दिवशी सुद्धा आपण साहेबांना येता नाही आलं आणि तेव्हाच सांगितले की 2 तारखेला येत. जसं छत्रपती आदिवासी, गोरगरीब आणि कुठल्याही समाजातील, कुठल्याही धर्मातील, जात, पंथ, धर्म हा आजपर्यंत बघितलेला नाही अशा व्यक्ती मला लाभलेल्या आहेत.
आणि ह्या परिसरामध्ये आणि ह्या जिल्ह्यामध्ये, जिल्हा नाही तर ज्या ठिकाणाहून फोन येतात, आता ग्रुपमध्ये मला माहिती आहे, स्वामी सरांना माहिती आहे की ज्या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी धावून जाणाऱ्या व्यक्ती ह्या ईश्वराच्याच दूत असतात. आणि त्या रूपानेच आपल्या ह्या पूर्ण हर्सुल परिसरामध्ये आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यात म्हणा किंवा इतर सर्व ठिकाणी पोहोचण्याचं काम आदरणीय साहेब करतात. त्यांना किती कष्ट होतात, सोपं नाही. प्रत्येक वस्तू, प्रत्येक लाभ आपल्याला गणवेश, मला वाटतं 7-8 वर्षापासून आपण गणवेश घेतलेले पण नाही. शाळेचा पण गणवेश, रंगीत ड्रेस, तर ह्या सर्व कुठलीही गोष्ट अशी कमी पडू दिलेली नाही. तर ह्या सर्व गोष्टी पुरवण्याचं काम करतात. म्हणून साहेबांना अजून जास्तीत जास्त दीर्घायुष्य मिळो अशी आपण देवाचरणी प्रार्थना करूया. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज खरं म्हणजे 28 तारखेला हॉस्टेलचं उद्घाटन होतं, परंतु काम थोडं 15 दिवसांनी वाढलेलं आहे. एक नवीन वसतिगृह मुलींसाठी उभारण्याचं काम 15 दिवसात पूर्ण होणार आहे. जे मन लावून अभ्यास करणार आहेत तुम्ही म्हणा किंवा परिसरातल्या मुली म्हणा, तर 10वी नंतर, 12वी नंतर, 18 वर्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व सोयी मिळणार आहेत तुम्हाला शिक्षणासाठी आणि तुम्ही तुमच्या पायावर नक्कीच उभं राहणार आहात. अशा सर्व गोष्टी साहेब करत आहेत. मी याच्यानंतर
नुसार वाढदिवस साजरा करण्याचा योग, त्यांच्या आनंदात मला समाविष्ट होण्याचा योग आलेला आहे. सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जसं गावित सरांनी सांगितले, त्यांचं खूप मोठं काम आहे आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही पण काम करायचा प्रयत्न करतोय अजून. आणि जसं माणसाची सेवा करतात ते पशु, पक्षी, कुत्रे, मांजर हे सगळ्यांची सेवा करतात. त्यांच्या घरी कितीतरी प्राणी आहेत असे, म्हणजे पाय मोडलेले, हात असं पंख नाहीत असे, म्हणजे जेवढे चांगलं काम करतात ना आपल्या जिल्ह्यामध्ये माणसांसाठी, प्राण्यांसाठी, झाडांसाठी, सगळ्यांना आर्थिक मदत करण्याचं काम अय्यर सर करतात. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप आयुष्य लावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही नाही घेतलं? तुम्ही बसा. प्लेट दोन ताटां. ए समीर, दोन आण ना. आहे. मग तुम्हाला घ्या ताटं.
अरे, हे काय जेवलीच नाही का?
प्युअर व्हेजिटेरियन आहे. खुल्लं नाही ते.
ताट काय एकदम स्वच्छ.
अरे वा बाबू, छान.
लोग मिल जाते हैं, इनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं. आते जाते, आते जाते मुझसे.